महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
सुरगाणा जीर्ण भिंत पडून लहानग्या विद्यार्थिनीचा मृत्यू. तालुक्यातील उंबरपाडा जिगर येथील धक्कादायक घटना. सुरगाणा तालुक्यातील उंबरपाडा दिगर येथे गुरुवारी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान राहत्या घराची भिंत अंगावर कोसळून जिल्हा परिषद शाळा उंबरपाडा दिगर येथे इयत्ता 6वी शिकणारी विद्यार्थिनी हेमलता माणिक गायकवाड हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सविस्तर वृत्त. हेमलता शाळा सुटल्यावर 6 वाजेच्या दरम्यान घरी गेली असता राहत्या घराच्या भिंतीलगत पिंपमध्ये साठवून ठेवलेले पाणी काढायला गेली असता त्याच क्षणी घराच्या चांदव्याची कच्च्या मातीची भिंत अंगावर कोसळल्याने ती मातीच्या ढिगाऱ्याखाली दाबली गेली. तिने आरडाओरडा केल्याने ग्रामस्थांनी धाव घेत तात्काळ मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढले. तिला उपचारासाठी तात्काळ वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तिला मृत घोषित केले. याबाबत पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सदर कुटुंब अद्यापही जीर्ण झालेल्या कच्च्या मातीच्या घरात वास्तव्यास का आहे? शबरी घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना आदींचा कुटुंबास लाभ मिळाला आहे का? हा प्रश्न अनुत्तरित आहे. पक्के घर राहिले असते तर सदर निष्पाप मुलीचा जीव वाचला असता, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक प्रथम चौधरी, सुरगाणा.